प्रशांत कोरटकरला तीन दिवसांची पोलीस कोठडी, धमकीच्या कॉलची ऑडिओ सॅम्पलिंग करणार. शिवरायांबाबत अपशब्द वापरणाऱ्या कोरटकर विरोधात कोल्हापूरकरांचा संताप. कोरटकरच्या स्वागतासाठी पायताण आणलं, चिल्लरी फेकून मारली. माफी मागणार नाही, राजकारण्यांची खिल्ली उडवणं कायद्याविरुद्ध नाही, कोर्टानं विचारल्यास माफी मागेन, कुणाल कामराची पोस्ट. तर पुढचा शो एल्फिन्स्टन ब्रिजवर करण्याचं दिलं आव्हान. नाशिकमध्ये विक्रीसाठी आणलेले हजारो किलो बनावट पनीर जप्त. सणासुदीच्या पार्श्वभूमीवर अन्न आणि औषध प्रशासनाची मोठी कारवाई. एक मे पासून एटीएम मधून रोख रक्कम काढणं आणि बॅलन्स तपासणं महागणार. इतर बँकेच्या एटीएम मधून पाच पेक्षा अधिक वेळा पैसे काढल्यास अतिरिक्त शुल्क द्यावं लागणार. वादळी पावसानं सोलापुरात द्राक्ष बागा आडव्या, द्राक्ष उद्ध्वस्त झाल्यानं पंधरा ते वीस लाखांचं नुकसान. शेतकऱ्यांकडून नुकसान भरपाईची मागणी.